नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी आवक आलेली नऊ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी पंधरा क्विंटल आवक आलेली, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही बारा हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी पाच क्विंटल आवक आलेली, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आहे अमरावती या ठिकाणी दोन हजार एकसष्ट क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे बारा हजार एकशे अठरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे एकोणसाठ रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी आवक आलेली तीन क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी एकाहत्तर क्विंटल आवक आली, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल.